maharashtra राज्य ग्रामरोजगार सेवक संघटना akola जिल्हा शाखेची कार्यकारिणी नुकतीच घोषित करण्यात आली आहे. या संदर्भात संघटनेच्या बैठकीत ठराव पारित करण्यात आला. संघटनेच्या वतीनं akola तालुका कार्यकारिणी निवड करण्याबाबत चर्चा करण्यात आली. यामध्ये akola तालुका अध्यक्ष म्हणून पुरुषोत्तम कराळे ग्रामपंचायत कपिलेश्वर यांची तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली, तर तालुका उपाध्यक्ष प्रमोद दामोदर आणि महासचिव म्हणून गोपाल काळे यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड maharashtra राज्य ग्रामरोजगार सेवक संघटनेचे प्रदेश संघटक नरेश सदाशिव यांच्या उपस्थितीत ग्रामरोजगार सेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवगण इंगळे यांच्या आदेशानं करण्यात आली. तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम कराळे कपिलेश्वर, तालुका उपाध्यक्ष प्रवीण दामोदर काटीपाटी, तालुका सचिव गोपाल काळे कुंभारी, तालुका सहसचिव शरद पवार घुसर, तालुका कोषाध्यक्ष कुंदन तायडे गोरेगाव बुद्रुक, तालुका प्रसिद्धी प्रमुख सचिन सावंगण धामणा, तालुका कार्याध्यक्ष राजेश इंगोले यावलखेड, तालुका सदस्य उमेश गावंडे निपाणा, तालुका सदस्य संघपाल गवई लोणाग्रा, तालुका सदस्य संतोष मोहकार दहीहंडा, रामेश्वर उईके दोनवाडा यांची निवड सर्वानुमते करण्यात आली.
maharashtra ग्रामरोजगार सेवक संघटना akola जिल्ह्याच्या वतीने आज महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीमध्ये तालुक्याची नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली. संघटना अधिक क्रियाशील व्हावी या उद्देशाने या नवीन कार्यकारिणीची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये पुरुषोत्तमरावजी कराळे यांची तालुक्याचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर प्रवीण भास्कर दामोदर यांची तालुक्याचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. तालुका सचिव म्हणून आदरणीय गोपाळराव काळेसाहेब यांची सुद्धा नियुक्ती करण्यात आली. तालुका सचिव शरद पवार, त्याचबरोबर कुंदन तायडे यांची कोषाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. अशा प्रकारे एकूण 11 लोकांच्या नियुक्त्या या ठिकाणी करण्यात आल्या आणि मला आशा आहे की हे सर्व मंडळी तालुक्याच्या या संघटनेला अतिशय चांगल्या पद्धतीचा न्याय देतील आणि ग्रामरोजगार सेवकांच्या समस्या शासन दरबारी मांडतील. याकरिता त्यांच्या नवीन वाटचालीकरिता शुभेच्छा.